नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या कावेरीकडे येते. कावेरी विचारते, काय गं ऐश्वर्या, आज कशी काय तुला आठवण झाली आईची? ऐश्वर्या म्हणते, आई मला नेहमीच आठवण येते, पण तू विसरली आहेस तुला एक मुलगी आहे म्हणून. कावेरी ऐश्वर्या यांच्यामध्ये खूप वाद होत असतात. कावेरी म्हणते, आल्या आल्या तू भांडायला लागलीस का? ऐश्वर्या म्हणते, मग काय इच्छा आहे तुझी आता? मला माहिती आहे ना तुझी काय इच्छा आहे ती, मी इकडे येऊन राहावं असंच वाटतं ना तुला? कावेरी म्हणते, हो अगदी बरोबर. अगं ऐश्वर्या, त्या घरामध्ये झुरत ज जगण्यामध्ये काय अर्थ आहे? आणि तुला जर त्या घराबद्दल काही वाटलं असतं किंवा माझ्याबद्दल काही वाटलं असतं ना, तर तिकडे तळ ठोकून राहिली नसतीस तू. ऐश्वर्या म्हणते, वाटेल ते बोलू नकोस, मी ते घर सोडणार नाही, त्या घरावरती त्या प्रॉपर्टीवरती माझा हक्क आहे. कावेरी म्हणते, कसला हक्क सांगतेस तू? अगं त्या रणदेवींच्या प्रॉपर्टीवरती हक्क सांगण्यासाठी स्वतःची काय अवस्था करून घेतली ते बघ जरा. ऐश्वर्या, तुला एका तरी गोष्टीची जाणीव होते का? अगं तुझा नवरा गेलाय, तुझं सौभाग्य गेलंय, तुझं कुंकू पुसलं गेलंय, तू एकटी पडली आहेस. ऐश्वर्या आता तरी भानावर ये. अगं या पुढचं आयुष्य एकटी कशी जगणार आहे याचा विचार तरी केला आहेस का तू? ऐश्वर्या म्हणते, अगं माझ्या जगण्याची काळजी कधीपासून तुला वाटायला लागली? कावेरी म्हणते, जन्मापासून मला वाटते तुझी काळजी, पण माझी काळजी करणं तुला बोचतं ना, त्याला मी तरी काय करणार? कदाचित एक आई म्हणून तुला वाढवण्यात, तुला सांभाळ करण्यात मी चुकले असेल, मी चुकलेच. पण तुझं काय? अगं तू आई होणार नाहीये तरी पण तू त्यांच्याशी खोटारडेपणाने वागतेस. ऐश्वर्या म्हणते, ए तू उगीच काही पण बडबडू नकोस, मी काही खोटारडेपणा केलेला नाहीये. कावेरी म्हणते, हो का, तू खोटारडेपणा नाही केला का? म्हणजे तू प्रेग्नंट आहेस, म्हणजे तुझ्या घरच्यांना तसं सांगितलं आहेस ना तू? ऐश्वर्या, मी तुला चांगलंच ओळखून आहे, तू काय करतेस, कशी आहेस, मला सगळं सगळं माहिती आहे. माझं दुर्दैव हेच आहे की तू माझा एकही गुण घेतला नाही आहेस, सगळे वडिलांचे गुण घेतलेत, त्यामुळे तुझे सगळे विचार पण तेच आहेत. खुनशी, एखाद्याचा बदला घेण्यासाठी तुम्ही कुठल्याही थराला जाल. ऐश्वर्या, अगं एखाद्याचं ओरबाडून घेशील ना तर तुझी भूक कधी संपणार नाही. ऐश्वर्या, बाळा, अगं आई गं, हे सगळं थांबव आता तरी, माणूस होण्याचा प्रयत्न कर, नाहीतर एक न दिवस तुझ्या नजरेत तू स्वतः पडशील, तुला स्वतःचा चेहरा बघण्याला सुद्धा लाज वाटेल. ऐश्वर्या म्हणते, बास कर, एक शब्दसुद्धा बोलू नकोस. आणि कोण आहेस गं तू? आई आहेस ना माझी? अगं कुठली आई आपल्या मुलीबद्दल हा असा घाणेरडा विचार करते? आणि तुला माझ्याबद्दल काही वाटत असेल तर माझी बाजू घे, नेहमी त्या जानकीची वकिली का करतेस तू? कुठली आई अशी वागते? एखादी आई असली असते ना आपल्या मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली असते. कावेरी म्हणते, म्हणजे काय, मी तुझ्या पाठीशी कधी खंबीरपणे नाही उभे राहिले? ऐश्वर्या म्हणते, नाही उभी राहिलीस तू, कधीच नाही. पण हो, एक आई म्हणून तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहू शकते की नाही याची एक संधी मी तुला देते. एक मुलगी म्हणून मी तुला एक काहीतरी मागते, कुठलाही प्रश्न न विचारता आई म्हणून मला ती गोष्ट देशील का तू?
कावेरी विचारते, बोल काय हवंय तुला? ऐश्वर्या म्हणते, मला पैसे हवेत. माझ्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम चालू आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी मला आता पैसे लागतील. त्या जानकीने गोड गोड बोलून इन्स्पेक्टरला स्वतःच्या बाजूने करून घेतले, मी पाहिलं स्वतःच्या डोळ्यांनी. पण आता नाही, आता मला गप्प बसून चालणार नाही. मला काहीतरी प्लॅन हा करावाच लागेल, जेणेकरून त्या जानकीला चांगलीच अद्दल घडवता येईल आणि त्यासाठी मला पैसे लागतील. देणार आहेस तू पैसे? कावेरी म्हणते, आई म्हणून प्रत्येक वेळेस मी हरतच आले, आता पुन्हा हरले असं समजते आणि तुला जे हवे ते मी देते. कावेरी पैसे आणायला जाते. इथे ऐश्वर्या म्हणते, जानकी तू जिंकण्याचा कितीही प्रयत्न केलास ना तरी काहीही झालं तरी मी तुला जिंकू देणार नाही. तर इकडे जानकी विचार करत असते, हॉलमध्ये असते. ऋषिकेश विचारतो, जानकी कसला विचार करतेस तू? जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब म्हणत होते की आपल्याकडे फार कमी वेळ आहे, त्यांच्यावर वरून प्रेशर टाकलं जातंय, लवकरात लवकर आईला आपण शोधलंच पाहिजे, नाहीतर ही केस आपल्या हातातून निघून जाईल. ऋषिकेश म्हणतो, असं कसं प्रेशराईज केलं जातंय? ते तर कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करत नाहीये, जसा तपास करायला हवा तसंच करतायत. जानकी म्हणते, तेच तर कळत नाहीये ना. ऋषिकेश म्हणतो, आत्ता मला कळतंय, यामागे कोणीतरी मोठा माणूस असणार आहे जो मुद्दा म्हणून ठरवून हे सगळं करते, जेणेकरून आपण या सगळ्यामध्ये अडकावं म्हणून. जानकी म्हणते, ऋषिकेश अहो या गावामध्ये सयाजी काका ऐश्वर्या सोडले तर आपलं कुणाशीच वैर नाहीये, मग कोणी का करेल असं आपल्यासोबत? ऋषिकेश म्हणतो, तेच तर कळत नाहीये ना. जानकी म्हणते, पण हा माणूस आहे तरी कोण आणि मुळात त्या व्यक्तीचा आणि आपल्या केसचा काय संबंध? ते दोघं विचार करत असतात. तर इकडे ऐश्वर्या कावेरीची वाट बघते. कावेरी आपले सगळे दागिने, पैसे वगैरे तिच्याकडे जे काही आहे ते ऐश्वर्याकडे घेऊन येते. ऐश्वर्या म्हणते, हे काय आता हे दागिने कुठे विकायचे मी? या दागिन्यांचं जे काही करायचं ना ते तू कर आणि मला पैसे आणून दे. कावेरी म्हणते, ऐश्वर्या माझ्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे मी तुला हे देते, घ्यायचं असेल तर घे, नाहीतर राहू दे. ऐश्वर्या मी तुला पुन्हा एकदा सांगते, हा हट्ट सोड. ऐश्वर्या पूर्ण आयुष्य पडलं तुझ्यासमोर, हवं असेल तर मी एखादा चांगला मुलगा बघते आणि तुझं लग्न लावून देते, पण त्या घरातून बाहेर पड, तुझा संसार थाट, तुझं आयुष्य चांगलं होईल, यातच तुझं भले. ऐश्वर्या म्हणते, मी तुझ्याकडे पैसे मागितले होते, सल्ले नाही, त्यामुळे माझं कशात भलं आहे कशात नाही ते माझं मी बघून घेईन. ऐश्वर्या कावेरीच्या हातातून दागिने हिसकावून घेते आणि जात असते. कावेरी तिला थांबवते. कावेरी म्हणते, ऐश्वर्या एकट्याने जगणं खूप कठीण असतं, अजूनही वेळ गेलेली नाहीये, दुसऱ्या लग्नाचा विचार कर. अगं मला तुझी काळजी वाटते ग बाळा, मी तुला आई म्हणून सांगते. अगं तुझे डॅडा जेलमध्ये गेल्यापासून मला काय अनुभव आला ना त्यातून तुला सांगते, जोडीदार कसाही असला ना तरी आपल्याला सोडून गेला तर खूप मोठा फरक पडतो. अगं आयुष्यामध्ये एकटेपणा येतो, सुरुवातीला हा एकटेपणा चांगला वाटतो, पण नंतर हाच एकटेपणा जीव नकोसा करून सोडतो, जगणं नको वाटायला लागतं.
एक आई म्हणून मी तुला सांगते, प्लीज माझं ऐक. जानकीच्या विरोधात जाण्यापेक्षा स्वतःचा विचार कर, स्वतःच्या आयुष्याचा विचार कर. प्लीज ऐक ना माझं. ऐश्वर्या कावेरीच्या बोलण्याचा विचार करते आणि म्हणते, माझं दुसरं लग्न हा विचार तर मी केलाच नव्हता. ऐश्वर्या खुश होऊन जाते आणि लग्नाचा विचार करते. तर इकडे रणदिवेंच्या घरी जोगतीण येते. जानकी जोगतिणीच्या पाया पडते आणि तिलाच आतमध्ये घेते. जानकी जोगतिणीला हळदी कुंकू लावते, जोगवा देते, जोगतिणीची ओटी भरते आणि पुन्हा एकदा पाया पडते. सुमित्रा जोगतिणीला म्हणते, माझ्या सुनेच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं होऊ देत. माझ्या सुनेला, घराला, मुलांना चांगला आशीर्वाद दे. जोगतीण म्हणते, आशीर्वाद देणारी मी कोण आहे? मी तर फक्त दुवा आहे तुझ्यातला आणि देवी आईमधला. देवी आई मला सांगते, तुझ्या वाटेत आत्तापर्यंत फक्त काटे कुठे होते, पण यापुढे तुझी वाट निसरडी असणार आहे. जानकी, तुझ्या वाटेत काचा असतील, खाच खळगे असतील, पण तुला ती वाट पुढे जाऊन एकदम चांगली करावी लागणार आहे. त्या वाटेवरती तुला जावंच लागणार आहे. आत्तापर्यंतची संकटे ही खूप साधी संकटं होती, पण आता येणारं वादळ खूप मोठं असणार आहे. आणि या वादळाला कारण फक्त एकच आहे, मागे घडलेल्या घटना. तुला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं तुझ्या भूतकाळात दडलेली आहेत. तुझा भूतकाळच तुझा वर्तमान आणि भविष्य ठरवणार आहे. उकरून बघ मागे काय गाडून आलीयस, मागे फिरून बघ काय सोडून आलीयस. तुझा भूतकाळ तुझा समोर येऊन उभा राहणार आहे. सावध राहा जानकी, सावध राहा. तुझा प्रत्येक क्षण तुझ्यासाठी परीक्षा ठरणार आहे. जानकी, ऋषिकेश, सुमित्रा यांना प्रश्न पडतो की नेमकं काय आहे तरी काय हे. तर रणदिवेंच्या घरात काय चालू आहे हे तो माणूस खिडकीतून आतमध्ये बघत असतो. जानकी जोगतिणीला विचारते, काय बोलताय तुम्ही? कुठली अडचण, कुठला त्रास, कुठलं संकट? जोगतीण म्हणते, मी फक्त दुवा आहे तुझ्यामधली आणि देवी आईमधली. मला देवी आईने तू जे तुझ्यापर्यंत पोहोचवायला सांगितलं ते मी तुला पोहोचवलंय. आता ही सत्व परीक्षा तुझी तुलाच द्यावी लागणार आहे. जानकी म्हणते, हे बघा, मी तुमच्यासमोर हात जोडते, पाया पडते, काही उपाय असेल तर मला सांगा. जोगतीण म्हणते, माझ्यासमोर हात जोडू नको, देवीसमोर हात जोड. देवीवर श्रद्धा ठेव. देवीने तुला कोडं टाकलंय आणि त्याचं उत्तर बनून तीच तुझ्या पुढे उभी राहील. वेळोवेळी तुझ्या मदतीला येईल. फक्त तू ती वेळ ओळख. मला पूर्ण खात्री आहे तू अंधारात सुद्धा उजेड शोधशील. म्हणून उठ, स्वतःला तयार कर. या येणाऱ्या वादळाला भिडायला तयार राहा, त्याला नडायला तयार राहा. देवी आई तुझ्या पाठीशी उभी आहे. जोगतीन देवी आईचा उदो उदो करत तिथून निघते. तो माणूस खिडकीतून सगळं बघत असतो. तर जानकी विचार करते की हे सगळं काय चालू आहे. जानकीला काही कळत नाही. ऋषिकेशही विचार करतो.
तर इकडे ऐश्वर्या घरी येते. ती घरी येत असताना तिला कावेरीचं बोलणं सारखं आठवत असतं. कावेरी म्हणाली होती, जानकीचा विचार करण्यापेक्षा आपल्या लग्नाचा आणि आपल्या आयुष्याचा विचार कर. ऐश्वर्या मनात म्हणते, बोलता बोलता माझी आई मला काहीतरी बोलून गेली, पण तिने त्यामुळे मला कमाल प्लॅन सुचवलाय. मॉम क्या बात आहे ग, या आधी तू माझ्या कधीच कामी आली नव्हतीस, पण आता तुझ्यामुळे मला जानकीला लाथ मारून या घराबाहेर काढता येईल. जानकी, तुझा अंत आता जवळ आलाय, तुझ्या शेवटाची सुरुवात झाली अशी समज. ऐश्वर्या विचार करत असते आणि आजी तिथे येतात. आजी विचारतात, काय ग ऐश्वर्या, हातात काय तुझ्या? ऐश्वर्या म्हणते, माझ्या मॉमला भेटायला गेले होते ना मी, तिने मला काही दागिने दिलेत. ती म्हणाली तुला गरज लागेल तर तुझ्याकडे ठेव. आजी म्हणतात, हो का, खरंच तुझी आई अशी म्हणाली आहे का? का हावऱ्यासारखी तूच घेऊन आलीस ते दागिने? ऐश्वर्या, अगं मी तुला चांगलंच ओळखते, तू महालोभी आहेस, उगाच नाही मी तुला गुंडी म्हणत, अगदी नावाप्रमाणेच काम करतेस तू. ऐश्वर्या म्हणते, आजी असं का बोलताय तुम्ही, अहो निदान तुम्ही तरी. आजी म्हणतात, म्हणजे मी तुझ्यावर विश्वास ठेवावा असं म्हणतेस ना तू? अगं मी तुझ्यावरती विश्वास ठेवावा असं वाटत असेल ना तर किमान माझ्याशी तरी खरं बोल. हे दागिने तुला देताना तुझी आई तुला काय म्हणाली? ऐश्वर्या म्हणते, नाही, ती असं म्हणाली की जानकी आणि या घरातल्या सगळ्यांनी मिळून तुझ्याकडून प्रॉपर्टीचे पेपर्स काढून घेतलेत, त्यामुळे तुझ्या काही आता अस्तित्वच नाही या घरामध्ये, तुझ्या कपाळावरती कुंकू नाही आहे, त्यामुळे दुसऱ्या लग्नाचा विचार कर आणि असं काय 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 बोलत होती. आजी म्हणतात, हो तुझी आई अशी म्हणाली? अगं तिच्या मनात सुद्धा हेच आलं जे माझ्या मनात आलं होतं. ऐश्वर्या, अगं मी गावाला गेले होते ना, तिथे मला एका लग्नाचं आमंत्रण आलं होतं. म्हणजे मुलगी विधवा होती पण तिचं दुसरं लग्न होतं. कोणाशी माहिती आहे का? त्याच घरातल्या दुसऱ्या मुलाशी. म्हणजे मला म्हणायचंय की तू जर का मनात आणलंस ना तर या घरात तू दुसरी जानकी होऊ शकतेस. ऐश्वर्या विचारते, आजी म्हणजे मला नाही कळलं. आजी म्हणतात, प्रत्येक गोष्ट काय उलगडून सांगायला हवी का तुला? ऐश्वर्या म्हणते, आजी सांगा ना काय आहे. आजी तिला व्यवस्थित सगळं समजवतात आणि सगळं सांगतात. आजींच्या डोक्यातला प्लॅन ऐकल्यावरती ऐश्वर्याला तो खूप आवडतो. ऐश्वर्या म्हणते, आजी कसला स्लॉ सॉलिड प्लॅन केला हो तुम्ही. आजी म्हणतात, माझा प्लॅन आहे तो करेक्टच असणार, आपण त्यांचा बरोबर करेक्ट कार्यक्रम करून टाकू, पण एका अटीवरती, मी तुला हा प्लॅन सांगितला आहे, कोणालाही सांगायचं नाही. ऐश्वर्या म्हणते, आजी प्रॉमिस, मी कोणाला काही सांगणार नाही. आजी म्हणतात, जर का तू प्रॉमिस मोडलंस तर गुंडीची मुंडी तोडून टाकीन. ऐश्वर्या म्हणते, आजी माझं एक छोटंसं काम आहे, मी आलेच करून, तुम्ही पुढे व्हा, मी आलेच. ऐश्वर्या बाजूला जाते आणि आजी आतमध्ये. तर इकडे आजी सुमित्राकडे येतात. सुमित्रा म्हणते, आई अचानक कशी काय आलीस तू? आजी म्हणतात, अचानक म्हणजे आता काय गावभर बोबाटा करत येऊ का? मी आले मी आले मी आले. अगं गावाकडे विसर्जन झालं आणि लगेच इथे आले, आणि इथे तरी काय करायचं आहे मला? त्या जानकीचं कौतुक ऐकायचं तुझ्या तोंडून आणि कारनामे ऐकायचे. सुमित्रा म्हणते, आई इथे काय चालू आहे तुला माहिती नाहीये.
आजी म्हणतात, ए सुमित्रा, तू त्या जानकीचे कितीही गोडवे गा, पण मला माहिती आहे ती जानकी घूस आहे घूस. हळूहळू ती तुझं घर पोखरल्याशिवाय राहणारच नाही. या घरात एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे माझी गुंडी. ती खऱ्या अर्थाने घराला एकत्र आणेल. अगं ती घराकडे लक्ष देईल, होणाऱ्या बाळाकडे लक्ष देईल आणि त्यामुळे तू पण जरा तिच्याकडे जरा नीट लक्ष दे. सुमित्रा म्हणते, आई तू अजिबात काळजी करू नको, मी तुझ्या ऐश्वर्याची आणि होणाऱ्या गुंडूची व्यवस्थित काळजी घेईन. आजी हातपाय धुवायला जातात. तर इकडे जानकी ऋषिकेश रूममध्ये येतात. जोगतिणीच्या बोलण्याचा ते विचार करत असतात. जानकी म्हणते, त्या जोगतीनताई असं का म्हणाल्या असतील सगळं? ऋषिकेश म्हणतो, जानकी त्या स्पष्टपणे काही बोलल्याच नाहीये, त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा अंदाज बांधता येत नाहीये. आणि त्या बोलल्यात ना ते कोडं आहे, पण ते कोडं सोडवायचं कसं? जानकी त्या म्हणाल्या ना तसं सगळ्या गोष्टीचा संदर्भ लावून बघितलाय, पण कुठल्याच गोष्टी जुळत नाहीयेत. जानकी म्हणते, कदाचित असं तर नसेल ना की संदर्भ लावण्याच्या नादामध्ये आपण दूरच्या गोष्टी बघतोय आणि जवळचं बघायचंच राहून जातंय. ऋषिकेश, त्या जोगतीनताईंना माझ्या आईबद्दल तर काही सांगायचं नसेल ना? ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, तसं काही नसेल आणि आता तू त्या गोष्टीचा त्रास करून घेऊ नकोस. आता तुझ्या आईला शोधणं जास्त गरजेचं आहे. पोलीस तपास घेतायत. तेवढ्या तिथे सौमित्र अवंतिका येतात. सौमित्र म्हणतो, पोलीस शोधतायत पण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. चार दिवसात वहिनीचं कोर्टात हिअरिंग आहे. जर कोर्टात आपल्याला वहिनीची बाजू भक्कमपणे मांडायची असेल तर काहीही करून कोर्टामध्ये चार दिवसात पुरावे सादर करावेच लागतील आणि जर तसं केलं नाही तर ती ऐश्वर्या काहीतरी वेडं वाकडं पाऊल उचलेल. ऋषिकेश म्हणतो, अगदी बरोबर बोलताय तुम्ही दोघं. आता जानकीच्या आईला शोधण्यासाठी वेगाने हालचाल करावीच लागेल. ते सगळे टेन्शनमध्ये असतात, विचार करत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या जानकीकडे येते. ती जानकीला म्हणते, जानकी तुझी आई अजूनही माझ्याच ताब्यात आहे. तुला जर तुझी आई जिवंत हवी असेल तर मी ऋषिकेशशी लग्न करणार आणि तसं झालं तर तुझ्या आईला मी सोडणार. जानकी ऐश्वर्याच्या कानाखाली मारते आणि ती म्हणते, काहीही बडबडू नकोस तू, मी हे असं सगळं काहीही होऊ देणार नाहीये. ऐश्वर्या म्हणते, हेच वाक्य मला ऋषिकेशच्या तोंडून ऐकायचंय. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझ्या आईला वाचवण्यासाठी आपल्याला हे करावंच लागेल. ऐश्वर्या निघून जाते. जानकी ऋषिकेश हसत असतात. जानकी म्हणते, जोपर्यंत ऐश्वर्याने केलेल्या प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा तिला देत नाही तोपर्यंत आता गप्प बसायचं नाही. ऋषिकेश हात पुढे करतो आणि जानकी त्याच्या हातावर हात ठेवते.